नमस्कार सर्वांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. जिल्हा परिषदेतील बोगसगिरी उघड, आश्चर्य, फौजदारी गुन्हा, कारवाई निलंबनाची, शासनाची मोठी फसवणूक, बोगस दिव्यांग प्रमाणपत्राद्वारे घेतला लाभ. सा युवा गर्जना. नंदुरबार दिव्यांग प्रमाणपत्रामुळे महाराष्ट्र केडरच्या प्रशिक्षणार्थी I A S केडरच्या अधिकारी पूजा खेडकर सध्या पूर्ण महाराष्ट्रात चर्चेत आहेत. यातच आता नंदुरबार जिल्ह्यात दिव्यांगांचे खोटे प्रमाणपत्र घेऊन शासकीय योजनांचा लाभ लाटणाऱ्या कर्मचाऱ्यांची चर्चा रंगली आहे. जिल्ह्यात अनेक कर्मचाऱ्यांनी दिव्यांगत्वाचे बोगस प्रमाणपत्र घेऊन शासनाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. शिक्षण शिक्षक पदावर भरती होऊन पदोन्नती घेऊन मुख्याध्यापक ते थेट शिक्षण विस्तार अधिकारी पदापर्यंत दृष्टिदोष अल्पदृष्टीचे बोगस प्रमाणपत्र मिरवत शासन सवलतीचा लाभ घेत शासनाची मोठी फसवणूक करणारे बहाद्दर सुद्धा नंदुरबार जिल्ह्यात आहेत. भला मोठा भ्रष्टाचार समोर असून सुद्धा कुठलीही ठोस कार्यवा कार्यवाही होत नसल्याने दिस नसल्याचे दिसून येत आहे. आता जिल्हा परिषदेला बोगस दिव्यांग दिव्यांगांचा अहवाल प्राप्त झाला असून कारवाई कधी होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिलेले आहे. नंदुरबार जिल्हा परिषदेत न नरेशचंद्र जोशी हे बिगर दिव्यांग म्हणून सेवेत नियुक्त झाले आहेत. सेवेत लागल्यानंतर तब्बल दहा वर्षांनी कर्णबधीर दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्र सादर केल्याचा तक्रारीवरून मुख्य कार्यकारी अधिकारी सायनकुमार यांनी नरेशचंद्र जोशी यांना मुंबई येथील जे जे रुग्णालयात मानवविरहित असलेला बेरा टेस्टिंग करण्याचे आदेश काढले होते. नरेशचंद्र जोशी यांनी तपासणी करण्यात आली असून अत्यल्प दिव्यांग संज्ञेत बसत नसलेला दिव्यांग असल्याचा अहवाल जे जे रुग्णालय मुंबई यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्याकडे पुनर्तपासणीसाठी पाठवला होता. शासकीय रुग्णालयातील तज्ज्ञ डॉक्टरांनी तपासणी करून जे जे रुग्णालयाने पाठवलेला अहवाल पुन्हा जिल्हा परिषद मुख्य कार्यालय अधिकारी यांच्याकडे पाठवला आहे. सामान्य प्रशासन विभागाकडून नरेशचंद्र जोशी यांनी कोणकोणत्या सेवेचा लाभ घेतला आहे किंवा कशी कसे याबाबत चौकशी करण्यात येत असून संबंधितांवर शासकीय नियमानुसार कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले आहे. कर्णबधिर दिव्यांगांबाबतही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. संबंधित कर्मचाऱ्याला मुंबई येथील जे जे रुग्णालयातून बेरा टेस्टिंगचे रिपोर्ट आले असून यात दिव्यांग असल्याचे अत्यल्प प्रमाण आहे. डॉक्टरांनुसार चाळीस टक्क्यांपेक्षा जास्त अल्पदृष्टी असलेले व्यक्ती शिक्ष शिकवण्याचे काम करू शकत नाहीत. मात्र जिल्ह्यातील पंचेचाळीस टक्के किंवा त्यापेक्षा जास्त अल्पदृष्टी असलेले शिक्षक अल्पदृष्टी असलेले शिक्षक जिल्हा परिषद दिव्यांगाच्या सवलती लाटत असल्याच्या तक्रारी तक्रारींचा पाढा वाढत चाललेला आहे. खरा दिव्यांग हक्कांपासून वंचित. दिव्यांगांचा संघर्ष जन्मापासूनच सुरू होतो. तो तो आपलं शिक्षण कसं पूर्ण करतो हे त्याचं त्यालाच माहीत असतं. त्यानंतर नोकरीसाठीही मोठा संघर्ष करावा लागतो. मात्र या बोगस दि बोगस दिव्यांगांमुळे खरा दिव्यांग आपल्या हक्कापासून वंचित राहतोय. याचे परिणाम त्यांच्या कुटुंबावर देखील भोग कुटुंबाला देखील भोगावे लागत आहेत. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई झालीच पाहिजे. तसेच बोगस प्रमाणपत्र देणारे संबंधित डॉक्टर आणि संबंधित यंत्रणा यावरही गुन्हा दाखल करावा. अशा प्रकारची दिव्यांग प्रमाणपत्र मिळवून अजून किती लोक किती लोक आहेत यांनी शासकीय सेवेत नोकरी मिळवली याची देखील चौकशी करण्यात यावी. ठोस कारवाईची मागणी. संदीप रावते या व्यक्ती सन दोन हजार दोनमध्ये दृष्टीदोष दृष्टीदोष अल्पदृष्टीचे प्रमाणपत्र शिक्षण विभागात शिक्षक म्हणून भरती झाला. पदोन्नती मिळवत भाऊ मुख्याध्यापक झाला. तेथून तेथूनच पदोन्नती मिळवून साहेब थेट शिक्षण विस्तार अधिकारी झाले. महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद प्राथमिक विभाग संघटनेचे जिल्हाध्यक्ष नि जितेंद्र चौधरी यांच्या तक्रारीनंतर या साहेबांचा बेरा टेस्टिंगसाठी जे जे रुग्णालयात पाठवण्यात आले होते. त्यांचा अहवाल शून्य टक्क्यांवरती आला. याचवेळी जिल्हा प्रशासनाकडून त्यांच्यावर फक्त निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. शिक्षण विस्तार अधिकारी या पदोन या पदापर्यंत पोहोचता पोहोचत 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 संदीप रायते यांनी बोगस प्रमाणपत्र मिरवत शासन सवलतीचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेत शासनाची मोठी फसवणूक केलेली आहे. गंभीर स्वरूपाचा फौजदारी गुन्हा असताना त्यांना सेवेतून बडतर्फ करणे अपेक्षित होते. मात्र जिल्हा प्रशासनाने फक्त निलंबनाची कारवाई केल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे. अनेकांचे पितळ उघडे होणार. अपंग समान संधी कायदा एकोणीसशे पंच्याण्णव प्रकरण चारनुसार दिव्यांग दिव्यांगांचा सव सविस्तर शोध व प्रतिशोध घेणे स महत्त्वाचे आहे. खऱ्या दिव्यांगांवर अन्याय होऊ नये याकरता शासनाने दिव्यांगांचा शोध घेऊन त्यांची फेर तपासणी करणे गरजेचे आहे. ही शासन प्रशासनाची जबाबदारी आहे. सखोल चौकशी झाल्यास जिल्हा परिषदेतील कृषी, आरोग्य व शिक्षण विभागात बोगस दिव्यांगांचे आता पितळ उघडे पडणार आहे असल्याची चर्चा जिल्हा परिषदेत सुरू झाली आहे. अनेक दिव्यांग दिव्यांगांकडे वाहन परवाने. जिल्ह्यात अनेक दिव्यांग कर्मचाऱ्यांकडे दुचाकी तसेच चारचाकी वाहन चालवण्याचे परवाने आहेत. जर हे कर्मचारी दिव्यांग आहेत तर यांच्याकडे परवाने कसे, असा प्रश्न उपस्थित होतो. अनेक कर्मचारी शासनाकडे लाभ घेताना दिव्यांगत्वाचे तर आर टी ओकडे वाहन परवाना काढताना फिटनेस सर्टिफिकेट देत आहेत. काही काही हजारात दोन्ही प्रमाणपत्र मिळत असल्याची चर्चा आहे. सदर कर्मचारी कार्यालयात किंवा शाळेत जाताना आपल्या चारचाकी वाहन वाहनाने जातात वाहनाने जात असून बदलीच्या वेळी किंवा अन्य लाभांच्या वेळी दिव्यांगांचे अशा प्रकारे खोट अशा प्रकारे दिव्यांगांचे अशा प्रकारे फसवणूक होत आहे व त्याची चौकशी व्हावी. धन्यवाद.